भागवत चर्चामध्ये आपल्या सगळ्या महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 7 भगवत अवतार आणि त्यांचे विशिष्ट कार्य या अध्यायातील श्लोक क्रमांक 2 समजून घेण्याचा प्रयत्न करूया. यात आपल्याला अवतार तत्वांचे रहस्य, भगवान सुयज्ञाचा अवतार व हरिनामाची महिमा याविषयी आपल्याला माहिती मिळणार आहे. तर आपण श्लोकाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्.
नारायणं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्ठिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया. भगवती उत्तम श्लोके भक्तिः भवती नैष्ठिकी.
हरे कृष्ण. श्लोक क्रमांक 2. जातः रुचे अजनयत सुयमान सुयज्ञ.
जाताः रुचे अजनयत् सुयमान सुयज्ञः.
आकुति सुनुः अमराण अथ दक्षिणायाम.
आकुति सुनु अमरान अथ दक्षिणायाम्.
लोकत्रयस्य महतीम अहरत यत आर्तिम.
लोकत्रयस्य महतीम् अहरत यत् आर्तिम्.
स्वायंभुवेन मनुना हरिः इति अनुक्तः.
स्वायंभुवेन मनुना हरिः इति अनुक्तः.
जातः रुचे अजनयत सुयमान सुयज्ञः आकुति सुनुः अमराण अथ दक्षिणायाम लोकत्रयस्य महतीम अहरत यत आर्तिम स्वायंभुवेन मनुना हरिः इति अनुक्तः. भाषांतर. प्रजापतीने प्रथम आपली पत्नी आकुती हिच्या पोटी सुयज्ञात जन्म दिला. सुयज्ञाने आपली पत्नी दक्षिणा हिच्या पोटी सुयम प्रमुख असलेल्या देवतांना जन्म दिला. इंद्रदेव म्हणून सुयज्ञाने त्रिलोकातील अधो, मध्य आणि ऊर्ध्व लोक मोठमोठी संकटे नष्ट केली आणि विश्वातील संकटे नष्ट केल्यामुळे पुढे मानवजातीचा महान जनक स्वयंभू म्हणू याने त्याला हरी म्हणून नाव दिले. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरोः श्रीतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच. श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देव श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच.
नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आज आपण निताई गौर भगवान राधा कुंज बिहारी यांच्या चरणी आपलं प्रणाम अर्पण करून आज आपण आपल्या श्लोकाला सुरुवात करत आहोत. या श्लोकामध्ये स्कंद दुसरा अध्याय 7 भगवत अवतार आणि त्यांची विशिष्ट कार्य याच्यातील दुसरा श्लोक. या दुसऱ्या श्लोकामध्ये प्रजापती जे जितके प्रजापती आहे म्हणजे मानसपुत्र भगवंताचे ब्रह्माचे, त्यातील एक प्रजापती त्यांनी आपली पत्नी आकुती हिच्या पोटी सुयज्ञात जन्म दिला. ही आकुती स्वयंभू म्हणू आणि शतरूपा माता यांची मुलगी होती. त्या तीन मुलींपैकी एक देवहूती, प्रसूती आणि आकुती. तर सुयज्ञात जन्म दिला. त्यानंतर सुयज्ञाने काय केलं की आपल्या दक्षिणा नावाच्या पत्नीच्या पोटी सुयम प्रमुख असलेल्या देवी देवतांना जन्म दिला. आणि इंद्रदेव म्हणून सुयज्ञाने काय केलं की त्रिलोकातील जी मोठमोठी संकट होती, जशी अधोलोक, मध्यलोक आणि ऊर्ध्वलोक, या लोकात असणारी मोठमोठी संकटे दुःख नष्ट केली. आणि यामुळे त्याचं जे आपले मानव जातीचे जे मनु आहेत, स्वयंभू मनु, त्यांनी त्याला हरी हे नाव दिलं. अशा प्रकारे त्यांचं नाव हरी झालं. आणि हे आपले कृष्णाने जे अवतार ग्रहण केले वेगवेगळे, त्यातील आपल्याला ह्या अध्यायात याच दुसऱ्या नंबरवर आपल्याला हे दुसरा अवतार म्हणून समजतं. याविषयी आपल्याला प्रभूजी सोप्या भाषेत समजून सांगतील अशी मी त्यांना विनंती करते.
हरे कृष्ण.
हरे कृष्ण.
तर पाहायला गेला आपण तर जसं माताजी बोलल्यात तसं या श्लोकाचा जर गूढ विचार केला तर याच्यामध्ये आपल्याला अवतार तत्व समजण्याला मिळेल, विशेषतः भगवानाचे सुयोग्य अवतार.
ज्यांचा या जगात प्रकट होण्यामागचा उद्देश, त्यांचे कार्य, त्यांचं कृपामय स्वरूप स्पष्ट होणार आहे. आणि हे शिकायला मिळतं की आपल्याला केवळ प्रमाणभूत शास्त्रांच्या आधारावरच अवतार स्वीकारावे, नाहीतर खोट्या प्रचाराच्या प्रभावाखाली आपण जाऊ शकतो. थोडंसं आपण मागे जाऊया भगवद्गीतेमध्ये, जेव्हा चौथ्या अध्यायात सातव्या आणि आठव्या श्लोकात श्रीकृष्ण म्हणतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानामधर्मस्य तदात्मानां सृजाम्यहम्. हे भरतवंशी, जेव्हा जेव्हा धर्माचा नाश होतो आणि अधर्म वाढतो तेव्हा तेव्हा मी अवतार धारण करतो. पुढे कृष्ण म्हणतात, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. अर्थात काय, तर साधूंचे रक्षण करण्यासाठी, दुष्टांचा विनाश करण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी मी प्रत्येक युगात प्रकट होतो. आणि भगवानाच्या अवतारांची परंपरा ही अशीच आहे, अशीच पार्श्वभूमी आहे की भगवान धर्माचे रक्षण व अधर्माचा नाश करण्यासाठी वेळोवेळ अवतार घेतात. श्रीमद भागवतमध्ये 24 मुख्य अवतारांचे वर्णन आहे, जे वेगवेगळ्या उद्देशांसाठी प्रकट झाले. आणि ह्या श्लोकात एक अत्यंत महत्त्वाचा अवतार अर्थात सुयज्ञ, ज्यांचे कार्य त्रिलोकाची पीडा दूर करणे होते, त्यांच्याविषयी आपल्याला माहिती मिळते. तर सुयज्ञाचा परिचय करून घेऊया. आणि याच्यामध्ये सुरुवात कुठं होईल, तर त्यांच्या पालकांपासून, रुची आणि आकुती. रुची हे एक महान प्रजापती होते, ब्रह्माच्या मानसपुत्रांपैकी एक, आणि त्यांची पत्नी आकुती ह्या कन्या होत्या. या दोघांपासून भगवान सुयज्ञ प्रकट झाले, विष्णूंचे अंश अवतार. आणि मग एंट्री होते दक्षिणाची. भगवान सुयज्ञांची पत्नी दक्षिणा होती, जी यज्ञशक्तीचे प्रतीक आहे. आणि पत्नी आल्यावर येतात अपत्य, अर्थात सुयम व इतर देवता. सुयज्ञ आणि दक्षिणा यांच्यापासून सुयम इत्यादी देवता प्रकट झाले आणि हेच नंतर इंद्र आदी देवांचे पूर्वज झाले. त्रिलोकातील स्वर्ग, पृथ्वी, पाताळ इथे इतके महान कष्ट होते, दुःख होते, ते दूर करण्यासाठी आले होते. याच्याविषयी एक प्राचीन कथा आहे पहा. प्राचीन काळी प्रजापती रुची आणि त्यांची पत्नी आकुटी यांनी भगवान विष्णूच्या कृपेने एक तेजस्वी पुत्र प्राप्त केला, ज्याचे नाव त्यांनी सुयज्ञ ठेवले.
त्यावेळी त्रिलोक, त्रिलोक अर्थात स्वर्ग, पृथ्वी व पाताळ प्रचंड दुःखांनी व्यापलेले होते. अधर्म वाढत होता, देवांची शक्ती क्षीण झाली होती, राक्षसांचा दहशतवाद वाढला होता, यज्ञ व धर्माचरण जवळजवळ संपुष्टात आले होते आणि सर्व जीव, देव, मानव, प्राणी प्रभूला आर्त विनंती करत होते की हे प्रभो, आमचे रक्षण करा, आमचे दुःख हरून टाका. भगवान विष्णूंनी त्रिलोकाचे दुःख पाहून स्वतः सुयोग्य रूपाने प्रकट व्हायचा निर्णय घेतला. त्यांनी आपल्या पत्नी दक्षिणेसह देवगणांना उत्पन्न केले, ज्यात प्रमुख होते सुयम. मोठमोठे यज्ञ संपन्न केले, ज्यामुळे रोग, भय, दारिद्र्य, पाप नष्ट झालं. सुयज्ञांनी स्वतः धर्माची स्थापना केली आणि त्रिलोकात पुन्हा सुख शांती पसरवली. स्वयंभू मनु, जे मानवजातीचे पहिले पिता आहेत, त्यामुळे ते म्हणाले की आता दुःख नाही, कारण आमची पीडा हरून टाकणारे आले आहेत. आणि त्यांनी भगवान सुयोग्यांना हरी ही उपाधी दिली, कारण हरी म्हणजे तो जो पीडा, दुःख आणि पाप हरतो. आणि त्यावेळेपासून जेव्हा जेव्हा धर्म, अन्याय व पीडा वाढते, जेव्हा जेव्हा जीव आर्त होऊन ईश्वराची शरण जातात, तेव्हा तेव्हा हरी कोणत्या तरी रूपात प्रकट होतात आणि लोकांच्या दुःखांचा नाश करतात. सुयज्ञांचे कार्य वैशिष्ट्यांचा विचार केला तर त्रिलोकात अत्याचार, अन्याय, दुःख जे वाढले होते, तेव्हा भगवान सुयज्ञांनी अवतार घेतला आणि इंद्ररूपाने कार्य करून त्यांनी स्वर्गीय व्यवस्थेची मर्यादा स्थापन केली आणि राक्षसी शक्तींचा नाश केला. यज्ञांच्या माध्यमातून धर्माची पुनःस्थापना केली. आणि म्हणून हरी, हरी म्हणजे जो हरतो. येथे भगवान सुयोग्यांनी त्रिलोकाची आर्त, जे ह्या श्लोकामध्ये शब्द आलाय आरती, पीडा, दुःख हरण केली, म्हणून स्वयंभू म्हणून त्यांना हरी उपाधी दिली. हरी हा शब्द खूप महिमाजनक आहे. हरी शब्दाचा प्रत्यक्ष अर्थ जो हरण करतो. भगवानांनी त्रिलोकाची पीडा हरली म्हणून त्यांना हरी म्हणाले. वैदिक साहित्यात हरी हे नाव विष्णू, नारायण, श्रीकृष्ण यांच्यासाठी वापरले जाते. आणि म्हणूनच शास्त्रांमध्ये प्रमाणित अवतारांची मान्यतेविषयी देखील म्हटलेलं आहे. श्रील प्रभुपाद या श्लोकाच्या तात्पर्यामध्ये सांगतात की लोकांना खोट्या अवतारांपासून फसवले जाऊ नये. अवतार मान्य करण्यासाठी काही आवश्यक बाबी आहेत. पहिली म्हणजे त्यांची वंशावळ, अर्थात पित्याचे नाव. दुसरं त्यांचे जन्मस्थान आणि तिसरं त्यांचे कार्य. ही सर्व माहिती शास्त्रात असणं आवश्यक आहे.
उदाहरणच द्यायचं झालं तर भविष्यात येणाऱ्या कल्की अवतारांच्या पित्याचे नाव विष्णू यशा व ग्राम शंभल स्पष्टपणे भागवतम मध्ये म्हटलंय 12व्या स्कंदामध्ये. जरी हा प्रसंग अजून सुमारे 4 लाख वर्षांनंतर घडणार आहे तरी. म्हणून खरे अवतार हे प्रामाणिक शास्त्रात वर्णिलेलेच असतात, अन्यथा नाही. आणि म्हणून खोट्या अवतारवादाच्या भ्रमापासून आपण स्वतःला सुरक्षित ठेवलं पाहिजे. आजकाल अनेक जण स्वतःला अवतार किंवा भगवान म्हणतात किंवा सांगतात की डायरेक्ट परब्रह्माशी त्यांचा संबंध आहे, परमात्म्याशी त्यांचा संबंध आहे. आणि म्हणून सबका साथ सबका विकास म्हणत आपल्याला काय करतात, तर आध्यात्मिकतेपासून दूर करतात आणि बंधनांमध्ये अडकवून परत जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये टाकून देतात. याच्याच विरुद्ध शुद्ध भक्त व ज्ञानी व्यक्ती नेहमी गुरु, शास्त्र व संत प्रमाण मानतात. भगवद्गीतेमध्ये 16व्या अध्यायात 24व्या श्लोकात श्रीकृष्ण म्हणतात, तस्मात् शास्त्रं प्रमाणं ते कार्य कार्य व्यवस्थितौ ज्ञात्वा शास्त्र विधन उक्तम कर्म कर्तुम इह अर्हसि. म्हणून काय करावे व काय करू नये हे ठरवण्यासाठी शास्त्रच प्रमाण आहे. शास्त्रात सांगितलेल्या आज्ञा पाळून मनुष्याने तसेच आचरण केले पाहिजे. तर अवतारांचा उद्देश काय? फक्त चमत्कार दाखवणे नाही, तर धर्माचे रक्षण, अधर्माचा नाश, त्रिलोकाची पीडा दूर करणे, भागवत धर्माची पुनर्स्थापना आणि जीवांना भौतिक बंधनातून मुक्त करणे. आणि भगवानांचं हे प्रेममय स्वरूप आहे पा. भगवान आपल्या भक्तांसाठी दुःखाने व्यथित होतात, म्हणून ते असंख्य रूपात प्रकट होऊन भक्तांचे दुःख हरतात, म्हणून त्यांना हरी म्हणतात. ते आपल्या हृदयात अज्ञान, दुःख, आसक्ती, क्लेश यांचंही हरण करून टाकतात. भगवान सुयोग्य विष्णूंच्या 24 अवतारांपैकी एक, ज्यांचा उद्देश तो प्रजापतींच्या काळात धर्माची पुनर्स्थापना व देवतांचे संचालन करणे. ते स्वतः यज्ञ पुरुष अर्थात यज्ञ स्वरूप भगवंत आहेत. यज्ञ म्हणजे कोण? तर यज्ञ म्हणजे अग्नीत आहुती देणे नाही, यज्ञ म्हणजे स्वतः भगवान श्रीकृष्ण, जे भगवद्गीतेमध्ये 9व्या अध्यायातील 24व्या श्लोकात म्हणतात, अहम हि सर्व यज्ञानां भोक्ता च प्रभु एव च न तु माम अभिजानन्ति तत्त्वेन तश्चवंती ते. मीच सर्व यज्ञांचा भोक्ता व स्वामी आहे, जे मला ओळखत नाहीत ते अधोगतीला जातात.
आणि या युगातील मुख्य यज्ञ कोणता आहे? तर संकीर्तन यज्ञ. यज्ञ है संकीर्तन है प्राय है यजंती ही सुमेधसा. हे 11व्या स्कंदामध्ये येणार आहे आपल्याला, 5व्या अध्यायातील 32वा श्लोक. तर सुयज्ञ अवतार आपल्याला शिकवतात की ईश्वराचे प्रतिनिधी बनून समाजात धर्म स्थापन करा, दुसऱ्यांचे दुःख हरावे म्हणून सेवावृत्ती अंगीकारा. आपल्या जीवनात हरी का आवश्यक आहे असा जर प्रश्न आला तर त्यावेळी जसं त्रिलोक दुःखाने भरलं होतं तसं आजही जग दुःखांनी भरलं आहे. हिंसा, लोभ, चिंता, मानसिक आजार. अशा वेळी आपल्याला हरीचे ध्यान, नामस्मरण व लीलांची स्मृती ठेवावी लागते. आज जगात दुःख, संघर्ष, विषाद आहे. अशा काळात फक्त हरी नामच दुःख दूर करू शकते. हरे नाम हरे नाम हरे नाम एव केवलम कलौ नास्त्येव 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 गती अन्यथा, असं बृहदारण्य पुराणामध्ये, बृहदारण्य पुराणामध्ये लिहिलेलं आहे. तर सुयज्ञाच्या अवताराच्या प्रेरणेने आपणही हरिदास बनावे, जे इतरांचे दुःख हरतात, मायादास नव्हे. आणि हरिनामाचा महत्वाचा जर आपण विचार केलं तर जसं सुयोग्य हरी यांनी त्रिलोकाची पीडा दूर केली, तसंच आज हरिनाम आपल्या हृदयाची पीडा दूर करते. श्री चैतन्य महाप्रभू स्वतः म्हणतात, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हे नामच भगवान आहे. त्या नाम जपाने आपण किमान आपल्या मनातील त्रिगुण जर्जरित पीडा शांत करू शकतो. तर निष्कर्ष एवढाच की भगवान सुयोग्य यांनी ही लीला शिकवते की जेव्हा धर्म संकटात येतो तेव्हा भगवान प्रकट होतात. ते फक्त त्रिलोकाची नाही तर आपल्या जीवनातील त्रिविध तापांचीही निवृत्ती करण्यासाठी हरी बनून येतात. परंतु त्याची खरी ओळख व स्तुती हे केवळ प्रमाणभूत शास्त्रांच्या आधारावरच करावी, अफवा किंवा भावनांवर नाही. आपण सर्व भगवान सुयोग्य हरी यांच्याकडे प्रार्थना करूया की ते आपल्या हृदयातील अविद्या, अहंकार व दुःखांचे हरण करोत. हरिही हरती पापानी. जो हरीचे स्मरण करतो त्याचे पाप, दुःख व बंधन नष्ट होतात. तर श्रीमद भागवत मधील या दिव्य प्रसंगापासून आपण प्रेरणा घेऊन आपण आपले जीवन भगवत भक्ती, नामस्मरण आणि गुरुशास्त्र भक्तीच्या मार्गाने पुढे नेऊया. हरे कृष्णा.